नमस्कार, Rudrapriya Creationमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सगळं स्वागत आहे. तर आज या ठिकाणी मग आपण Mobile Sling करण्यासाठीचं मटेरियल काय काय लागणार आहे ते पाहणार आहोत आणि ते बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला OHP sheet लागणार आहे. ही मी रेडीमेड लेस घेतलेली आहे. डेकोरेशनसाठी आपण इथं रंगीत कवड्या, आर्टिफिशियल व्हाईट, हे काही घुंगरू आहे, पॅरेट आहे, हे पॅरेट आहे, हे मोबाईल हँग करण्यासाठी हुक आहे, हे सुई आणि दोरा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी लेस घेतलेली आहे. आता ही ह्या लेसला दोन समान करून घ्यायचे ते आणि त्यानंतर हे हुक हे टाकायचे याच्यामध्ये. आणि या ठिकाणी इथं शिवून घ्यायचे, सुई दोरा ओवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण सुई दोरा ओवून घेतलेला आहे. आता हे काय करायचं आहे आपल्याला, हे शिवून घ्यायचं. इथं थोडासा असा गॅप सोडायचा आहे आणि टाके मारून घ्यायचे त्याला. बॅक साईडला आपल्याला पॅक करून घेतलेलं आहे आपण. आता इथं आता याला काही डेकोरेशनचे आपण आयटम लावूया. मी हे पॅरेट घेतलेले आहे. इथं पॅरेट घेतला आहे. पॅरेट आपल्याला काय करायचं आहे, घालून घ्यायचं इथून. आणि हे घुंगरू म्हणजे की पॅरेट आपल्या खाली पडू नये म्हणून. ह्या साईडला पण आपल्याला सेम करून घ्यायचे तसंच.
या ठिकाणी आपण OHP sheet घेणार आहोत. कट करून घ्यायचे मोबाईलच्या साईजनुसार. हा मोबाईल आहे, ह्या मोबाईलच्या साईजनुसार कट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मोबाईलचं कवर घेतलं आहे मी, व्यवस्थित बसतंय हे. त्यानंतर जिथं आपल्या मोबाईलचे खाचे आहे ना, त्या खाच्यानुसार आपल्याला कट करून घ्यायचं हे. हे मी असं कट करून घेतलेलं आहे. हे याच्यातून घालून घ्यायचं आहे आपल्याला, जात नाही आहे. ओके, तर याच्यातून घातल्यानंतर याला काय करायचं आहे, सुईनी वगैरे थोडंसं गरम करून इथं बीळ करून घ्यायचं आहे आपल्याला. गरम करून आणलं आहे मी, होल असं पाडून घ्यायचं आहे असं. याने काय होतं, गरम असल्यामुळं गरम असं होल पाडून घेतलं आहे आपण, तुम्हाला दिसू शकतं इथं. तर याच्यात आता घालून घ्यायचं आपल्याला हे. आणि हे जे बनवलं आहे हे यामध्ये थोडंसं इथं पुढं कट करते, झालं. अशा प्रकारे तुम्ही Hanging करू शकता. खूप सुंदर दिसते खूप. तुम्ही अजून वरपर्यंत पण करू शकता, पण शक्यतो हे कसं खालच्या बाजूला आल्यामुळं हे इथंच खूप छान दिसणार आहे.
तुम्हाला OHP set जर नाही भेटलं जाड क्वालिटीतलं तर जे की ड्रेसमध्ये वगैरे भेटतं आपल्याला बघा, जेंट्स वेअरच्या ड्रेसमध्ये कॉलरला वगैरे जे असतं ते खूप कडक असतं, ते जरी तुम्ही इथं यूज केलं ना तरी खूप छान होईल. ते तर Hanging तुटणारसुद्धा नाही आणि काहीच नाही. तसंही याला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे, पण एक आयडिया म्हणून तुम्हाला एक सांगते की तुम्ही जर ते यूज केलं तर खूप छान होईल.